नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताचे व्हॉइसरॉय व त्यांचा कार्यकाळ बघणार आहोत. भारताचे व्हॉइसरॉय हे ब्रिटिश राजवटीत भारताचे प्रतिनिधी म्हणून काम करणारे एक ब्रिटिश शासक होते. त्यांचे कार्य आणि घटना परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या कार्यकाळाविषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भारताचे पहिले व्हॉइसरॉय आहेत लॉर्ड कॅनिंग. लॉर्ड कॅनिंग यांचा कार्यकाळ आहे अठराशे अठ्ठावन्न ते अठराशे बासष्ट. पहिले भारताचे व्हॉइसरॉय आहेत लॉर्ड कॅनिंग आणि त्यांचा कार्यकाळ आहे अठराशे अठ्ठावन्न ते अठराशे बासष्ट. भारताचे दुसरे व्हॉइसरॉय आहेत लॉर्ड एल्गिन. लॉर्ड एल्गिन यांचा कार्यकाळ आहे अठराशे बासष्ट ते अठराशे त्रेसष्ट. भारताचे तिसरे व्हॉइसरॉय आहेत sir Robert Napier. Sir Robert Napier यांचा कार्यकाळ आहे अठराशे त्रेसष्ट ते अठराशे त्रेसष्टच. भारताचे चौथे व्हॉइसरॉय आहेत sir William Denison. Sir William Denison यांचा कार्यकाळ आहे अठराशे त्रेसष्ट ते अठराशे चौसष्ट, म्हणजे एका वर्षासाठी त्यांनी हा कार्यभार सांभाळलेला आहे. भारताचे पाचवे व्हॉइसरॉय आहेत sir John Lawrence. Sir John Lawrence यांचा कार्यकाळ आहे अठराशे चौसष्ट ते अठराशे एकोणसत्तर. अठराशे चौसष्ट ते अठराशे एकोणसत्तर या काळामध्ये भारताचे व्हॉइसरॉय म्हणून सर जॉन लॉरेन्स यांनी कार्यभार सांभाळलेला आहे. भारताचे सहावे व्हॉइसरॉय आहेत लॉर्ड मेयो. लॉर्ड मेयो यांचा कार्यकाळ आहे अठराशे एकोणसत्तर ते अठराशे बहात्तर. भारताचे सहावे व्हॉइसरॉय आहेत लॉर्ड मेयो आणि त्यांचा कार्यकाळ आहे अठराशे एकोणसत्तर ते अठराशे बहात्तर. भारताचे सातवे व्हॉइसरॉय आहेत लॉर्ड स्ट्रेची. लॉर्ड स्ट्रेची यांचा कार्यकाळ आहे अठराशे बहात्तर ते अठराशे बहात्तरच, फक्त एका वर्षासाठी आहे त्यांचा कार्यकाळ लॉर्ड स्ट्रेची. भारताचे आठवे व्हॉइसरॉय आहेत लॉर्ड नेपियर. लॉर्ड नेपियर यांचा कार्यकाळ आहे अठराशे बहात्तर ते अठराशे बहात्तर, म्हणजे त्यांनी कार्यभार काही महिन्यापुरताच सांभाळलेला आहे.
ठीक आहे, लॉर्ड नेपियर. लॉर्ड नेपियर यांचा कार्यकाळ आहे अठराशे बहात्तर ते अठराशे बहात्तर. भारताचे नववे व्हॉइसरॉय आहेत लॉर्ड नॉर्थब्रुक. लॉर्ड नॉर्थब्रुक यांचा कार्यकाळ आहे अठराशे बहात्तर ते अठराशे शहात्तर. लॉर्ड नॉर्थब्रुक यांचा कार्यकाळ आहे अठराशे बहात्तर ते अठराशे शहात्तर. भारताचे दहावे व्हॉइसरॉय आहेत लॉर्ड लिटन. लॉर्ड लिटन यांचा कार्यकाळ आहे अठराशे शहात्तर ते अठराशे ऐंशी. भारताचे अकरावे व्हॉइसरॉय आहेत लॉर्ड रिपन. लॉर्ड रिपन यांचा कार्यकाळ आहे अठराशे ऐंशी ते अठराशे चौऱ्याऐंशी. अकरावे आहेत लॉर्ड रिपन आणि त्यांचा कार्यकाळ आहे अठराशे ऐंशी ते अठराशे चौऱ्याऐंशी. भारताचे बारावे व्हॉइसरॉय आहेत लॉर्ड डफरीन. लॉर्ड डफरीन यांचा कार्यकाळ आहे अठराशे चौ चौऱ्याऐंशी ते अठराशे अठ्ठ्याऐंशी. लॉर्ड डफरीन यांचा कार्यकाळ आहे अठराशे चौऱ्याऐंशी ते अठराशे अठ्ठ्याऐंशी. भारताचे तेरावे व्हॉइसरॉय म्हणून लॉर्ड लेन्सडाऊन. लॉर्ड लेन्सडाऊन यांनी भारताचा कार्यभार सांभाळलेला आहे आणि त्यांचा कार्यकाळ आहे अठराशे अठ्ठ्याऐंशी ते अठराशे चौऱ्याण्णव. अठराशे अठ्ठ्याऐंशी ते अठराशे चौऱ्याण्णव या कार्यकाळामध्ये लॉर्ड लेन्सडाऊन यांचा कार्यकाळ होता. प्रश्न क्रमांक सॉरी भारताचे चौदावे व्हॉइसरॉय आहेत लॉर्ड एल्गिन दुसरा. लॉर्ड एल्गिन दुसरा यांनी भारताचा कार्यकाळ हा अठराशे चौऱ्याण्णव ते अठराशे नव्याण्णव या वर्षासाठी सांभाळलेला आहे. भारताचे पंधरावे व्हॉइसरॉय आहेत लॉर्ड कर्झन. लॉर्ड कर्झन यांचा कार्यकाळ आहे अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे पाच. अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे पाच लॉर्ड कर्झन. भारताचे सोळावे व्हॉइसरॉय आहेत लॉर्ड मिंटो दुसरा. लॉर्ड मिंटो दुसरा यांनी एकोणीसशे पाच ते एकोणीसशे दहा या वर्षामध्ये ब्रिटिश राजवटीतून भारताचे प्रतिनिधी म्हणून काम केलेले आहे. भारताचे सतरावे व्हॉइसरॉय आहेत लॉर्ड हार्डिंग दुसरा. लॉर्ड हार्डिंग दुसरा यांनी एकोणीसशे दहा ते एकोणीसशे सोळा या वर्षामध्ये भारताचे व्हॉइसरॉय म्हणून कार्य केलेले आहे.
भारताचे अठरावे व्हाइसरॉय आहेत लॉर्ड चेम्सफर्ड. लॉर्ड चेम्सफर्ड यांचा कार्यकाळ आहे एकोणीसशे सोळा ते एकोणीसशे एकवीस. एकोणीसशे सोळा ते एकोणीसशे एकवीस या कार्यकाळामध्ये लॉर्ड चेम्सफर्ड हे भारताचे व्हाइसरॉय होते. भारताचे एकोणीसवे व्हाइसरॉय आहेत लॉर्ड रीडिंग. लॉर्ड रीडिंग यांचा कार्यकाळ आहे एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे सव्वीस. भारताचे वीसवे व्हाइसरॉय आहेत लॉर्ड आयर्विन. लॉर्ड आयर्विन यांनी एकोणीसशे सव्वीस ते एकोणीसशे एकतीस या काळामध्ये भारताचे व्हाइसरॉय म्हणून कार्य केलेले आहे. लॉर्ड आयर्विन यांचा कार्यकाळ आहे एकोणीसशे सव्वीस ते एकोणीसशे एकतीस. भारताचे एकवीसवे व्हाइसरॉय आहेत लॉर्ड विलिंग्डन. लॉर्ड विलिंग्डन यांचा कार्यकाळ आहे एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे छत्तीस. एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे छत्तीसमध्ये भारताचे व्हाइसरॉय म्हणून लॉर्ड विलिंग्डन यांनी कार्य केलेले आहे. भारताचे बावीसवे व्हाइसरॉय आहेत लॉर्ड लिनलिथगो. लॉर्ड लिनलिथगो यांचा कार्यकाळ आहे एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे त्रेचाळीस. भारताचे तेवीसवे व्हाइसरॉय आहेत लॉर्ड वेव्हेल. लॉर्ड वेव्हेल यांचा कार्यकाळ आहे एकोणीसशे त्रेचाळीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस. लॉर्ड वेव्हेल यांचा कार्यकाळ आहे एकोणीसशे त्रेचाळीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस. भारताचे चोवीसवे व्हाइसरॉय आहेत लॉर्ड माउंटबॅटन. लॉर्ड माउंटबॅटन यांचा कार्यकाळ आहे एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस. एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालेले आहे आणि त्यानंतर भारतामध्ये स्वतंत्र भारताचे गव्हर्नर जनरल म्हणून दोन व्यक्तींनी कार्यभार सांभाळलेला आहे. तर स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल आहेत लॉर्ड माउंटबॅटन. लॉर्ड माउंटबॅटन यांनी स्वतंत्र भारताचे गव्हर्नर जनरल म्हणून एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस या एका वर्षासाठी कार्यभार सांभाळलेला आहे. आणि भारताचे दुसरे गव्हर्नर जनरल आहेत सी राजगोपालाचारी. सी राजगोपालाचारी यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे पन्नास या कार्यकाळामध्ये भारताचे पद सांभाळलेले आहे.
भारताचे स्वतंत्र भारताचे गव्हर्नर जनरल म्हणून सी राजगोपालाचारी आणि लॉर्ड माउंटबॅटन या दोन व्यक्तींनी भारताचा कार्यभार सांभाळलेला आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.